Gadchiroli जिल्ह्यात सावरगाव मुरुमगाव मार्गावर ट्रक चालकास बंदुकीचा धाक दाखवून जबरी चोरी करणाऱ्या आरोपींना गडचिरोली पोलिसांनी अटक केली आहे. ट्रक चालक राम भरोस सीताराम यांच्या सावरगाव मुरुमगाव रस्त्यावर ट्रक चिखलात फसल्याने रात्री ट्रकच्या कॅबिनमध्ये झोपले असताना रात्री 2:30 वाजताच्या दरम्यान 3 व्यक्तींनी ट्रक चालकास ट्रकच्या कॅबिनमध्ये उठवून बंदुकीचा धाक दाखवून ट्रकच्या डिझेल काढून देण्यासाठी धमकी दिली. ट्रक चालकाच्या छातीवर व डोक्यावर 2 बंदूक लावून मोबाईल हिसकावून घेतला. घटनेची माहिती कोणाला सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली. याबाबत पोलीस स्टेशन मुरुमगाव येथे अज्ञात आरोपी विरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले होते. सावरगाव येथील पोलीस उपनिरीक्षक विश्वंभर कराळे यांनी पोलीस पथकाचे तांत्रिक पुराव्याच्या मदतीने गजामेडी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली येथील 3 संशयित आरोपींना एक अशोक सुकाराम भोगा वय वर्ष 30, दुसरा घुमसाय बेजुराम गावडे वय वर्ष 33, तिसरा सुकालू आसाराम कोमार वय वर्ष 32, तिघेही राहणारे गजामेंढी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी आरोपींकडे अधिक चौकशी केली असता आरोपीने गुन्हा केल्याचे कबूल केले व गुन्ह्यात वापरलेले दोन्ही बंदुका छत्तीसगड राज्यातील बंसत कुमार कल्लो याने दुरुस्तीसाठी आपल्याकडे दिले असल्याचे सांगितले. यावरून गडचिरोली पोलिसांनी बसंत कुमार कल्लो वय वर्ष 41, तालुका दुर्ग, जिल्हा कांकेरे, छत्तीसगड यांच्यासह सर्व चारही आरोपींना अटक केली आहे. आरोपीकडून 2 नग देशी बनावटीच्या बंदुका, 11 नग काडतुसं, फिर्यादीचा चोरीस गेलेला मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल जप्त केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विश्वंभर कराळ करीत आहेत. मिथुन मेश्राम, janshakti, गडचिरोली.